छोट्या पडद्यावर पदार्पणापासूनच आपल्या अभिनयाने छाप पाडणारी अभिनेत्री म्हणजे जुई गडकरी. ही कायमच चर्चेत असते. तिची मुख्य भूमिका असलेली ठरल तर मग ही मालिका टीआरपीच्या शर्यतीत चांगलीच आघाडीवर आहे. या मालिकेला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. जुई साकारत असलेली सायली ही व्यक्तिरेखा ही लोकांच्या पसंतीस उतरली आहे. जुई गडकरी ही तरुणांची क्रश आहे. स्टार प्रवाह पुरस्कार 2025 हा सोहळा नुकताच जल्लोषात पार पडला. या सोहळ्यासाठी अभिनेत्री जुई गडकरीने ग्लॅमरस लूक केला होता. जुईने गोल्डन डिझायनर गाऊन परिधान केला होता. सोनेरी गाऊनमधील फोटोंना जुई "ड्रिपेड इन गोल्ड" असं कॅप्शन दिलं आहे. बोल्ड मेकअप आणि साजेशा हेअरस्टाईलमध्ये जुई खूपच सुंदर दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री जुई गडकरीचा हा लूक कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.